पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराचं संवर्धनाचं काम सुरू असतानाच पंढरपूरच्या मंदिरात एक तळघर सापडल्याची बातमी आली आणि त्यानंतर साधारण 5 ते 6 फूट खोल असलेल्या त्या तळघरात पुरातत्व विभागाला दोन मोठ्या मूर्ती, एक महिषासुर मर्दिनीची मूर्ती, पादुका आणि नाणी सापडली. त्यानंतर अनेक मतमतांतर समोर आली. त्या मूर्ती नेमक्या कुठल्या शतकातल्या आहेत, त्याचा विठ्ठलाच्या मूर्तीशी काही संबंध आहे का, त्या मूर्ती तळघरातच का ठेवल्या होत्या, यासारखी इतिहासात डोकावून पाहणारी माहिती किंवा प्रश्न या निमित्तानं निर्माण झाले. या सगळ्या प्रश्नांचा वेध घेण्याचा हा प्रयत्न. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. पंढरपूरचा विठुराया अवघ्या महाराष्ट्राचं लाडकं दैवत. काही महिन्यांपासून पंढरपूरच्या विठुरायाचं पदस्पर्श दर्शन बंद होतं, कारण मंदिर संवर्धनाचं काम सुरू होतं. मात्र पांडुरंगाच्या गाभाऱ्यातलं संवर्धनाचं काम बऱ्यापैकी झालेलं आहे. पदस्पर्श दर्शन पुन्हा एकदा सुरू झालेलं आहे. याच पार्श्वभूमीवर काही दिवसांपूर्वी मंदिरालगत एक भुयार सापडलं आणि त्या भुयारातून विष्णूच्या दोन मूर्ती, महिषासुर मर्दिनीची एक मूर्ती तसंच पादुका आणि दोन छोट्या मूर्ती पुरातत्व विभागाला सापडलेल्या आहेत. ज्या मूर्ती भुयारात सापडल्या त्या कदाचित 16व्या शतकातल्या असतील असा अंदाज पुरातत्व विभागाकडून व्यक्त केला जातोय. तरी अभ्यास करूनच काही निष्कर्ष प्राप्त होतील असं विभागाचं म्हणणं आहे. पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक विलास वहाणे यांनी या संदर्भात काही माहिती दिली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार तळघरात सापडलेल्या दोन मूर्ती या विष्णू रूपातल्या आहेत. त्यातली एक मूर्ती व्यंकटेशाची आहे, एक मूर्ती महिषासुर मर्दिनीची आहे, तसंच हात जोडलेल्या स्त्री रूपातल्या देवतेची एक मूर्ती सापडलेली आहे. एक संगमरवरातली देवीची मूर्ती आहे. तिच्या हातात कोणतीही आयुध नसल्यानं ती कशाची आहे हे अद्याप सिद्ध झालेलं नाही किंवा निश्चित सांगता येत नाही. तसंच भग्न झालेल्या पादुका आणि काही नाणी देखील सापडलेली आहेत. याबाबत संत साहित्याचे अभ्यासक सदानंद मोरे यांचं म्हणणं समोर आलेलं आहे. ते म्हणतात की पुरातन मंदिरात कायमच अशा मूर्ती सापडतात, त्यात काही विशेष नाहीये, कारण मंदिरात आणि मंदिराच्या परिसरात अशा मूर्ती आणलेल्या असतात, ठेवलेल्या असतात. कालांतराने त्या भग्न पावतात. भग्न झालेल्या मूर्ती पाण्यात विसर्जित करण्याच्या ऐवजी मंदिरात तशाच ठेवून देतात आणि कदाचित हा प्रकार त्यातलाच असावा असं त्यांचं म्हणणं आहे. या मूर्तींचा विठ्ठलाशी किंवा वारकरी परंपरेशी काहीही दावा नाहीये किंवा संबंध नाही, कारण या सगळ्या मूर्ती या चतुर्भुज आहेत आणि विठ्ठल हा द्विभुज आहे.
विष्णूचा जो अवतार आहे किंवा विष्णूचे जे 24 अवतार आहेत त्या अवतारापैकी विठ्ठलाचा अवतार हा सगळ्यात वेगळा आहे असं संतांनीच म्हटलेलं आहे, अशी माहिती सदानंद मोरे यांनी दिलेली आहे. थोडक्यात पंढरपूरमध्ये सापडलेल्या या मूर्ती यांचा पुरातत्वीय अभ्यास झाल्यानंतरच काय तो निष्कर्ष समोर येईल असंच सध्या तरी दिसतंय. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.